नाव आहे अंकानुसार कृती करणे. अंकानुसार कृती करणे. आपण 6 अंक घेणार आहोत. 6 आपल्याला कृती करायची आहे. त्या कृती करत असताना अंक अदलाबदल होऊ शकतात. तर आपण सर्वप्रथम समजूया की 1 अंकांकरिता कोणती कृती आहे, 2 अंकाकरिता कोणती कृती आहे, 3 अंकाकरिता कोणती कृती आहे, 4 अंकाकरिता कोणती कृती आहे, 5 अंकाकरिता कोणती कृती आहे आणि 6 अंकाकरिता कोणती कृती आहे. असे 6 अंक 6 कृती आपल्याला करायच्या आहेत. सुरुवातीला आपण करताना आपण पहिले समजून घेऊया, आधी डेमो घेऊया आपण 6 कृतींचा. त्याच्यानंतर मग आपण जेव्हा कृती करायला लागणार आहोत त्यानंतर आपले अंक बदलणार आहेत. अंक बदलताना समजा तुमच्या कृतीमध्ये फरक पडला तर ते आउट होतील आणि इथून बाहेर जातील. ओके, त्यांना सोडावा लागेल लगेच. तर सर्वप्रथम लक्ष द्या, नंबर 1 ची कृती आहे. तुम्ही दोघं एकमेकांना असं टाळा मारणार, जसं 1, बघा इकडे सर्व, 1, ओके,
हा, ठीक आहे. एक म्हटलं की असं वाजवायचं.
हा,
टाळी
2 म्हटलं तर
खाली बसायचं. दोनला,
ओके, 2ला, हा, 3ला गोल फिरायचं, ओके, 4ला पुढे जायचं,
गोल फिरायचं. चारला समोर, पाचला मागे,
हा, 5ला मागे जायचं आणि 6ला टाळी वाजेल.
वरती टाळी.
ओके, लक्ष.
समजलं का सर?
हा,
एकला टाळी वाजवायची, दोनला, तीनला नाही, गोल फिरायचं, चारला समोर, पाचला आणि सहाला
टाळी. समोर. नाही, आपलं गोल गोल. समोर. मागे. टाळी.
आणि दोन पर्यवेक्षक राहतील. समजा यांच्यामध्ये कोणाचं ते चुकलं क्रम वगैरे तर ते त्यांना बाहेर काढतील लगेच.
बरोबर आहे? हा?
2, 3, 4, 5, 6, 3, 3, 2, 4, 2, 6, 1, 3, 4, 5, 6, 1, 4, 3, 2,
हा बाबा, घेऊन घ्या ना इथं जॉईन.
1, 2, 3,
मॅडम
4, 6, 3, 2, 6, 4, 1,
लेट नाही झालं पाहिजे, सारखे आले पाहिजे कृती. चालते चालते, तुमचे चालते असं.
2, 1, 6, 5.